उपवासाचा डोसा यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी भगर, अर्धा वाटी साबुदाणा, पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट आणि मध्यम आकाराचा बटाटा. प्रथम साबुदाणा भगर व्यवस्थित भाजून मिक्सरमधनं काढून घ्यायची आणि मग ती एका बाउलमध्ये पाण्याने भिजवायची. त्यामध्ये पाऊण वाटी शेंगदाण्याचे कूट टाकायचे. चवीनुसार जिरे पावडर, मीठ, तिखट टाकून दीड ते दोन तास भिजवल्यानंतर आयत्या वेळी जेव्हा आपण डोसे करू तेव्हा मध्यम आकाराचा बटाटा त्यात किसून टाकायचा. हवे तेवढे पाणी घालून मग तो डोसा नॉनस्टिक तव्यावर लावायचा आहे. डोसा जरा पातळ आणि मध्यम आकाराचा लावायचा. गॅस पण स्लो ठेवायचा. गॅस जर फास्ट ठेवला तर डोसा खालून चिपकू शकतो. अशा प्रकारे हा डोसा तयार करायचा आहे. या डोस्यासोबत आपण उकडलेल्या बटाट्याची नेहमी करतो तशी उपवासाची भाजी किंवा केळाची भाजी करू शकतो. कच्चे केळ एका पातेल्यामध्ये उकडून घ्यायचे, त्याची साली काढून फोडी करायच्या आणि मग त्याला जिरे, हिरवी मिरचीची फोडणी घालायची. हवे असल्यास तिखट टाकायचे. मी इथे तिखट टाकले आहे. आता हा डोसा सेट झाला आहे. डोसा तयार झाल्यानंतर तो खालून अलगद निघून येतो. या पद्धतीने तो तयार झाला. आता हा फोल्ड करून आपण तो सर्व करायचा आहे. त्याच्यासोबत गोड लिंबाचे लोणचे खाऊ शकतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.